जय श्रीराम. मी सर्व राजकीय पक्षांना प्रार्थना करतोय की तुम्ही भारताच्या अर्थकारणाकडे लक्ष देणं शिका. हे नुसतं जे हिंदू मुस्लिम हे ते करत बसताना यांनी काही होत नाही. सगळं वाटोळं झालंय. जागतिक पातळीवर पण हेच सगळं झालंय. आता हे शिक्षकांची लफडी, शेतकऱ्यांना पैसे न मिळणं. आता दुपारी एका बँकेत गेलो होतो. अगोदर जवळपास 22,500 ते 25,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळत होता. आता डायरेक्ट 4,000 महिलांवरती आले. उद्या ते पण कमी होणार आहे. म्हणजे हा जो घोटाळा होऊन बसलाय सगळा जीवनामध्ये, या घोटाळ्यावरती ना औषध एवढंच आहे की आपण आपलं अर्थकरण समजून घेतलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात सरकारी जमिनी या भाडेतत्वावर दिलेल्या आहेत, पण त्याचं भाडं बाजार मूल्यातून घेतलं जात नाही आणि हे जोपर्यंत घेतलं जाणार नाही तोपर्यंत ते पैसे येणार नाहीत. कराची आणि कर्जाची परिस्थिती आपल्या हाताच्या बाहेर गेलेली आहे. आपण काही कर्ज आता काढू शकत नाही आणि कर आपल्याला वाढू शकत नाहीत. आता आपण कच्च्या पावत्या येणं सुरू केलंय. म्हणजे GST कमी केल्याच्या नंतर सुद्धा कच्च्या पावत्याच द्या म्हणतात लोक, पक्क्या देऊ नका कारण टॅक्स लागतो. ही परिस्थिती आहे. फाटके झालोय आपण. मग वाचायचं असेल ना तर आता करावरती आणि कर्जावरती विश्वास ठेवून चालणार नाही आहे. आपल्याला या जमिनींमधूनच पैसे काढावे लागतील, ज्या जमिनी आपण अत्यल्प दरामध्ये अनेक लोकांना देऊन टाकलेल्या आहेत आणि वाटेल तितक्या जमिनी आहेत, प्रचंड पैसा त्याच्यात येईल. यासंबंधी मी राज्य सरकारच्या विरोधात एक जनहित याचिका देखील दाखल केलेली आहे. नोटीसही निघालेली आहे. राज्य सरकारने वेळ मागितलेली आहे की आम्हाला अधिकची माहिती देण्यासाठी वेळ द्या. 5 जानेवारी त्याची तारीख आहे. सर्व राजकीय पक्षांनी याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण हे असेल तर राष्ट्र असेल आणि हेच नसेल, अर्थकारणच नसेल तर राष्ट्रकारण कसं होणार? आणि राष्ट्र नसलं तर तुम्ही राजकारण कशावर करणार? हे हिंदू मुस्लिम कशावर करणार? लोकांना भेकवणार कशावर करणार? मी माझ्या डब्यातलं दाखवणार नाही, पण तुझ्या डब्यातलं मात्र मी बघणार. चाटाळ चाडे चालूगिरी, हेरगिरी, हॅकिंग, हे हिप्नोसिस आणि ते हिप्नोसिस कशावर करणार तुम्ही हे सगळं? राष्ट्र नसलं की कोणाच्या डोक्यात काय घालणार तुम्ही? काहीही करू शकणार नाही. झिरो होऊन बसाल. ऑलरेडी आपण झिरो झालोय, नाही असं नाही. म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांना आणि सर्व राजकीय पक्षांना मी विनंती करतो, भारताच्या अर्थकारणावर फोकस करा. नरेंद्र मोदींनी आता झालं ना अयोध्येचं मंदिर, आता पुढे काय? पुढे काय? राहुल गांधी उठलं सुटलं फक्त आणि फक्त त्या नरेंद्र मोदींना बोलतायत, यांनी असं EVM घोटाळा केला, भानगडी झाल्या. अरे झाल्या ना, पण आता हे सगळं तुम्ही काही करू शकताय का? आपण काही करू शकतोय का? नाही. मग आपल्याला काय करायला हवं? पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्राचं अर्थकरण नीट करण्याच्यासाठीचं काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. ज्याच्या ज्याच्याकडनं जिथं जिथं जे जे शक्य आहे त्या त्या जमिनीच्या सरकारच्या त्या पटकन तुम्ही बाजारभावाने भाड्याने देणं चालू करा. ज्याच्या हातात जी सत्ता आहे, आज तेलंगणाची सत्ता काँग्रेसच्या हातात आहे, करावा काँग्रेसने तिथे.
अनेक ठिकाणी, केरळमध्ये आहे, कुठे कुठे आहे, करा, पैसे जमा करा आणि ते पैसे सरकारमध्ये भरा आणि सरकार नीट करा. उद्या काँग्रेसला जर का नरेंद्र मोदींना जर का झुकवायचं असेल तर अशा पद्धतीने ते झुकवू शकतात की आमचं राज्य बळकट करून परत केंद्र सरकारला आम्ही पैसे दिलेत. केंद्र सरकारच्यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसारखं काही पत्र घेऊन गेलो नाही की आमच्या राज्यातल्या लोकांना, शेतकऱ्यांना पैसे नाही आहे, जरा पैसे द्या. थुकला सुद्धा नाही तो माणूस देशातला आपल्यावरती. काय इज्जत राहिली महाराष्ट्राची? असं नाही होणार. महाराष्ट्र उद्या त्यांना पैसे देईल अशी ताकद तयार करा. सह्याद्रीनी हिमालयाची मदत नेहमी केलेली आहे, त्याच पद्धतीने करण्याची भूमिका आज असली पाहिजे प्रत्येक राज्याची, प्रत्येक राजकीय पक्षाची. छोटी का सत्ता असत नाही, पण ती स्वराज्य पाहिजे आणि तिथनं दिल्लीचं तख्त हललं पाहिजे. अशा पद्धतीचं करण्याच्या संबंधितली भूमिका घ्या. आणि दिल्लीवाल्यांना पण माझं म्हणणं आहे की तुम्ही पण त्वरित काहीतरी करा, नाही तर लोक खरंच रुमणं घेऊन तुमच्या पाठीमागे लागतील. जय श्रीराम, भारत माता की जय.